आपण बघितलं असेल की इथे आलेल्या प्रत्येक समाजाचे प्रतिनिधी आणि मंचावरचे प्रतिनिधी यांनी यांची मागणी करत असताना ओबीसीवर होणारा अन्याय आम्ही सहन करणार नाही हे ठामपणे सांगितलं आजचा आमचा मेळावा झाला हो याच्या अगोदर शांततेने एक मोठा मोर्चा झाला पण याच्या अगोदर मोर्चे पण होतील उग्र निदर्शन पण होतील मागे जरांगी पाडलांचा जेव्हा मोर्चा झाला तेव्हा आम्ही शांततेने आमचं मत मांडलं गेलं त्यावेळेला खळबळ उडाली पण याच्यानंतर आमचा मोठा मोर्चा असेल तो कधी उग्र असेल पण आम्ही कधी कायदा हातात घेणार नाही एवढं ठामपणे सांगतो आणि आमची एकच मागणी आहे की मराठा समाजाला आरक्षण गरीब आहेत त्यांना मिळावं पण ओबीसी किंवा कुणब्यांमधलं कुठलंही आरक्षण कमी होऊ नये आमची मागणी आहे आणि यासाठी म्हणून खरं आरक्षण द्यायचं असेल समाजातला खरा घटक शोधून काढायचा असेल इम्पिरिकल इम्पिरिकल डाटा गोळा केला गेला पाहिजे आणि इम्पेरिकल डाटासाठी सर्वात महत्त्वाचा मा मार्ग आहे जात न्याय जनगणना झाली पाहिजे जी ब्रिटिशांनी केलेली एकोणीसशे एकतीसला बिहारनी केली आता ती जात न्याय जनगणना करून त्याची प्रॉपर आकडेवारी खरी आकडेवारी जनतेसमोर आणली पाहिजे आली पाहिजे असं आमचं ठाम म्हणणं आहे